हम्म.
पाठवा की मग. आला मला मेसेज. बोला सर.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the royal अकॅडमीच्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आवाज येतोय का माझा? फक्त एकदा तुमच्यापर्यंत आवाज व्यवस्थित येतोय का एकदा सांगा. ठीक आहे, चला बघा, आता सर्वात महत्वाची अपडेट आलेली पहा. आपल्याला सगळ्यांना माहिती की 2021 ची जी काही भरती प्रक्रिया होती तिचा शेवट जो आहे तो 2000 एंडिंगला झालेला आहे आणि 2024च्या सुरुवातीला आपल्याला 2022 आणि 2023 या अनुषंगाने आपल्याला तयारीला एक खूप मोठी संधी मिळालेली आहे. तर सर्वांनी तयारीवरती फोकस करायचं. बघा, GR मध्ये नेमकं काय दिलेलं आहे, कसं दिलेलं आहे, त्या सगळ्या बाबीच्या बद्दलचा डिटेल आढावा जो आहे तो आपण इथे घेऊयात. बघा बघा इथे दिसतंय सन 2022 आणि 2023 या वर्षातील 31/12/2023 अखेरपर्यंत, म्हणजे जे काही हे वर्ष होतं 23 ते संपेपर्यंत शिपाई संवर्गातील GR आहे तो सर्वांनी महाराष्ट्र शासनाच्या या वेबसाईट वरती तो पूर्णपणे उपलब्ध आहे. कोणाला काय अडचण असेल तर तुम्ही सर्वांनी मेसेज करून तो तुम्ही अवश्य या ठिकाणी कळवा. पोलीस दलातील घटक प्रमुखांच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई संवर्गातील, म्हणजे पोलीस शिपाई जो आहे तो, त्यानंतर बँड्समन 2019च्या ऍड मध्ये जी सॉरी 21ची ऍड जी होती त्याच्यामध्ये बँड्समनच्या जागा अजिबात निघालेल्या नव्हत्या बा. म्हणजे बँड्समन साठी यावर्षी संधी आहे. बँड्समनची जी मुले आहेत त्यांच्यासाठी बघा जे क्वालिफिकेशन आहे ते आपण डिटेल पाहणारच आहोत, परंतु सर्व भरती प्रक्रियेतील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी इथं 164 जी हाईट आहे, मुलांमध्ये 165 हाईट पाहिजे, इथं मात्र 3 तुम्हाला सूट दिलेली 162च पाहिजे आणि मुलींसाठी 155 सेंटीमीटर आणि ती या ठिकाणी 152च आहे. सर्वात महत्वाची बाब आहे त्याच्यामुळे बॅट्समनसाठी. आणि बऱ्याच जणांना वाटतं की बॅट्समनची जी भरती आहे तिथं कुठेतरी वाद्य वगैरे वाजवावं लागेल, बॅट्समनचं प्रशिक्षण घेऊन बॅट्समन मध्ये एखादं पद घेतात, पण बाकीच्या विद्यार्थ्यांना त्याची क्रेज जी आहे ती अजिबात लागू देत नाही. हे खूप सुंदर काम आहे. सकाळी 10 ते 12 2 तास फक्त तुम्हाला रोजचं रिहर्सल करायचं. आणि ज्यावेळेस आपलं जे काही 1 मे कामगार दिन आहे, महाराष्ट्र दिन आहे किंवा 15 ऑगस्ट 26 जानेवारी आहे, अशा वेळेसच फक्त एखादं वाद्य जे आहे ज्याच्यामध्ये तुम्ही एक्सपर्ट आहात ते वाजवायचं. त्याचबरोबर पोलीस शिपाई चालक, जे आता यावर्षी चालक पदाच्या भरपूर जागा निघाल्या होत्या बा. सशस्त्र पोलीस शिपाई जे आहे ज्याला आपण SRPF असं म्हणतो, आणि कारागृह शिपाई म्हणजे जेल पोलीस, याही जागा यावर्षी निघाल्या नव्हत्या. म्हणजे कारागृह शिपाई आणि बँड्समन या दोन ठिकाणी यावर्षी, मागच्या वर्षीचा जो आकडा होता 18,600 पदं होती बा, आणि यावर्षी 17,471 एवढी पदं दिलेली आहेत बा, 17,471 पदं. या पद महाराष्ट्र शासनाने आज हा GR काढून किमान तुम्हाला जागा ज्या आहेत त्या किती असणार आहेत त्याबद्दलची सगळी माहिती आणि फेब्रुवारीच्या 10 तारखेपर्यंत तुम्हाला जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे, फेब्रुवारीच्या 10 तारखेपर्यंत. आणि मग फॉर्म भरण्यासाठीची कालावधी जो आहे तो या प्रक्रियेवर फोकस करा. कुठली गोष्ट सहजासहजी मिळत नाही, आपण नियमितपणे हलगर्जीपणा करत असतो किंवा टाळत असतो, तर ते टाळण्याचा प्रकार सोडून द्या आणि पुढे चलत जा. बघा आता इथे त्यांनी सांगितलेले बा, राज्यातला जो कायदा आहे किंवा सुव्यवस्थेचा जो प्रश्न आहे यासाठी अत्यंत महत्वाची जी काही पदं असतात ती पदं 100% भरली जाणं आवश्यक आहे. ती पण तातडीने भरण्यासाठी इथं आजचा जो काही निर्णय आहे म्हणजे 30/9/2022 चा निर्णय, आणि त्याच्यातून आज ही सगळी सूट दिलेली आहे. आणि तयारी करण्यासाठी सर्वात पहिले जे असतं बा, शारीरिक पात्रता जी आहे ती आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. शारीरिक पात्रता म्हणजे शारीरिक पात्रतेमध्ये काय काय अपेक्षित आहे, तर तुमचं उंची हा जो प्रकार आहे तो तुम्हाला माहित असला पाहिजे. त्याचबरोबर मुलांच्यासाठी जे आहे चेस्ट म्हणजे छातीच्या संदर्भातला जो डाटा आहे तो डाटा सगळा आपण डिटेलमध्ये घेणार आहोत. आणि मग या शारीरिक क्षमता चाचणीमध्ये आपल्याला नेमकं काय काय असणार आहे, तर आपल्याला 100 मीटर धावणे, त्याचबरोबर 800 मीटर धावणे मुलींसाठी आणि 1600 मीटर धावणे मुलांसाठी, आणि गोळाफेकीचा सराव आहे तोही आपल्याला व्यवस्थित करावा लागणार आहे पहा. मुलां शिक्षण 10वी पास, जे बँड्समन साठी शिक्षण 10वी पासच आहे पहा, आणि इतर भरती प्रक्रियेसाठी 12वी पास, वय वर्ष 16 पासून 33 वर्ष वयापर्यंत ही तयारी करू शकता. आता हे एज जे आहे ते लिमिट वाढलेले आहे बा, ते साधारणतः तुम्हाला काही संवर्गासाठी 35 असं वयोमान करण्यात आलेले बा. आपली जी ब्रांच आहे the royal अकॅडमीला युट्यूब चॅनलवरती फॉलो करण्यासाठी बा इथं लिंक दिलेली आहे. टेलिग्राम चॅनलवरती सगळे अपडेट मिळवण्यासाठी the royal academy Pune एक टेलिग्राम चॅनल आहे आपलं, आणि ॲप्लिकेशन आहे आपलं प्ले स्टोअरला, त्या ठिकाणी the royal academy Pune नावाचं ॲप्लिकेशन आहे, तेही तुम्ही घेऊ शकता बा. हडपसर आणि सासवड अशा सॉरी हडपसर आणि स्वारगेट अशा दोन ठिकाणी आपली ब्रांच आहे आणि नारायणगावला, त्यामुळे तुम्ही या तिन्ही ब्रांच पैकी कुठेही संपर्क करू शकता बा. जर तुम्हाला हडपसर स्वारगेटच्या ब्रांचशी संपर्क करायचा आहे तर हा वरचा नंबर जो जो आहे 8669373009 इथे तुम्ही संपर्क करू शकता.
त्यानंतर या वर्षीचे आपले शिक्षण घेऊ शकता पहा. ओके, मी स्वतः लेखी परीक्षेसाठी मार्गदर्शन करणार आहे आणि फिजिकल ट्रेनिंगसाठी जे आहेत आपले माननीय सुभाष फाजगे सर जे आहेत ते पूर्णपणे तुम्हाला उत्तम पद्धतीने, म्हणजे अगदी तुमच्या पायाची मुवमेंट असेल, हाताची मुवमेंट असेल, कशा पद्धतीने फिजिकल ऍक्टिव्हिटीमध्ये भाग घेतला पाहिजे, वजन वगैरे खूप वाढलेलं असेल, त्याच्यानंतर बऱ्याचशा ऍक्टिव्हिटीमध्ये तुम्ही कमी असाल तर तुम्ही अवश्य या ठिकाणी भेट द्या.